नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि आता चालले आपण मरीनला. रात्रीचे अकरा वाजलेत आणि चालले मरीनला. हे ललित आहे आणि तिकडे प्रशांत दादा बघू शकता. रात्रीचे वाजले साडेबारा, साडेबारा वाजले रे?
हा.
साडेबारा नाही, साडे अकरा वाजलेत
साडे हा साडे अकरा, अकरा सव्वा अकरा झाले.
आणि रात्रीचे चाललोय मरीनला.
हम्म.
बघू चला पुढे. चला मग बघूया रात्रीचा आपण पहिल्यांदा जाणार मरीनला. बघू काय काय नवीन काय वा चालू आहे की बंद आहे ते बघू समजेल आपल्याला.
हा.
आणि आधी आधी पोहोचू तरी बघू, कारण की आता आताच वाजलेत बारा येते आणि एक वाजेपर्यंत लेस लास्ट ट्रेन आहे तिकडून एकची आहे.
आम्हाला ट्रेन, हा
आता काय ट्रेन चालू असेल?
ट्रेन, हा ट्रेन भेटणार आता.
लास्ट ट्रेन एकची आहे.
लास्ट.
चला मग बघूया प्रवास आपला कसा होतो रात्रीचा. आलोय आता स्टेशन जवळ आणि आता रात्रीचे वाजले साडे अकरा आणि हे बघा सर्व धावत चाललेत आणि पुढे तिकडे माणसं आहेत ना ते पण चाललेत आपली. तर आता रात्रीचा चाललोय आपण, बघूया कसा होता आपला रात्रीचा मरीन ड्राईव्हचा प्रवास. बघत राहा ब्लॉग आपला शेवटपर्यंत. स्टेशन जवळ ते समोर स्टेशन आहे बोरिवली आणि आता जायचं स्टेशनला आणि तिकीट काढायचे बघू आता. आणि रात्रीचे साडे अकरा बारा वाजले तरी पण अजूनच खूपच गर्दी आहे. गाड्यांचे येण्याचा प्रवास आहेच चालू आहे बघा इकडे. आणि इकडे ऑटोवाले बघा किती आहेत, खूप सारे ऑटोवाले उभेच आहेत पॅसेंजरसाठी, बघू शकता.
ते लोकांना काढू दे ना.
आणि आलो आता आपण स्टेशनजवळ, स्टेशनजवळ आणि तिकीट काउंटरच बंद आहे. यो पाय तिकीट काउंटर बंद आहे. आणि हे आता ही ई टी व्ही मशीन आहे, ऑटोमॅटिक तिकीट काउंटिंग. बघू आता तिकीट काढतो ऑनलाईन आणि तिकीट काउंटर बंद आहे बघा. टायमिंग असं येतं काहीतरी अकरा बारा असं काहीतरी टायमिंग असतो, त्यानंतर बंद होतं तिकीट काउंटर. आता सकाळी डायरेक्ट उघडेल चार तीन चार वाजता. सो बघूया आता तिकीट काढतात आणि आपण जाऊया थोड्या वेळात ट्रेनमध्ये. तर ट्रेन पण आलेली आहे बघू शकता. आणि आता पकडूया ट्रेन फटाफट चर्चगेट. यो यो पाय ट्रेन आलेली आहे, बाय. सोडलेली आम्ही बघा ही ट्रेन सोडलेली आहे, गर्दी आहे त्याच्यामुळे. आता दुसरी पकडतोय, एक सोडता दुसरी पकडताय ट्रेन.
नाही, आता उभं राहायला होती जागा.
आता मस्त हवा लागते बघ ना, काय बोलायचं. पण ही रिकामी भेटली ना ट्रेन, बरं आहे. हे बघा पूर्ण ट्रेन रिकामी, पूर्ण ट्रेन रिकामी आहे. कारण की आता वाजले बारा, बारामध्ये ट्रेन रिकामी आणि आता ट्रेन सुटलेली आहे आपली बोरिवली स्टेशनवरून. बघा ट्रेन पूर्ण रिकामी आहे. अशी पाहिजे, अशी भेटली तर ट्रेन काय भारी वाटते, एक नंबर. चला मग आता भेटूया डायरेक्ट आपण नेक्स्ट स्टॉप स्टॉप करत पुढे भेटूया. सो चला व्हिडिओ ब्लॉग लास्टपर्यंत बघत राहा आणि नवीन असा त्याने सबस्क्राईब करायला विसरू नका. घामाघूम झालो पूर्ण, घामाघूम पूर्ण.
नाही बा, इथे वरती येतो आपण.
ललित भाई किधर है?
हाय.
ये देखो सो गया. सव्वा बारा पर्यंत पोहोचले, सव्वा बारा, सव्वा बारा. तसं जाऊन लगेच रिटर्न यायचं, तसंच करायचं ना, दुसरं काय काम नाही आपल्याला. हवा खायची नाही, यायचं लगेच. सर्वजण गप्पा गोष्टी करत चालायचं बघा. आणि इकडे आहे ललित दा, बघू शकता आता आपण झोपलाय, काय करणार,
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
मस्तपैकी आरामात झोपून चाललोय. आणि या साईडला फर्स्ट क्लास जो आहे ना, आता फर्स्ट क्लास आहे. आणि ह्या आपले जर्नल डब्बा तुम्हाला दाखवतो. तर बँड्रावरून सुटलोय आपण, आता थोड्याच वेळात येऊ चर्चगेटला पोहोचू आपण थोड्याच वेळात.
Approximately ten hours later.
तर आपली ट्रेन चाललेली आहे बघू शकता, आपल्याला सोडून रात्री आपल्या घरी जायला. आणि आपले मंडळी बघा इकडे सर्वजण. रात्रीचे वाजलेत साडेबारा आणि सर्व गोजोशमध्ये आहेत.
हा, आपण आता पोहोचणार आहोत.
नाही सर्व झोप सर्व झोपलेले होते आता, आता सर्व जिरवत होते आणि आता सर्व जोशमध्ये आले.
मध्ये आला आता आपण
आधी सर्व झोपले होते, कंटाळले.
जाऊन मस्त मरीन लाईनला जाऊया.
चलो बाय मरीन. कुठे?
मरीन लाईन
अरे मासे पकडत मासे.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी।
तर फायनली उतरलो आता मरीन स्टेशन जवळ आणि आता पाच दहा मिनिटां जवळच आहे, तर आपण तिकडे जाणार आहोत. आणि चला मग रात्रीचं आपण बघणार आहोत आज पहिल्यांदा की कसा प्रवास, म्हणजे कसं वाटतं ते marine Drive. चला मग आता आला मेन रोडला आणि त्या साईडला marine Drive.
Ten minutes later.
पडलं.
चेहरा काला काला दिसतो सर्वांचे, सर्व काले दिसतात ते बघा, कोणाच दिसत नाही. आणि इकडे बघू शकता पूर्ण भारी वाटतंय आणि वारा पण थंडगार सुटलेला इकडे, एक नंबर. तुम्हाला दिसत नसेल काय, पण भारी एक नंबर वाटत. आणि हे पूर्ण मुंबई सिटी बघू शकता त्या साईडला. आता चेहरे सर्वांचे पांढरे दिसत आहेत ते बघा.
फ्लॅश मार ना म्हणून मध्ये फ्लॅश.
आणि हे सर्व मंडळी, कसं वाटतं, भारी वाटतंय का?
हम्म, भारी वाटतंय.
नाही मग बघ ना,
थोडं खोल आहे रे.
बस ना का आता शोध लावणार का
दगड्या दगड दगड्या
भरपूर खोल आहे. फोन
मरीन लाईन?
दगड्या दगड्या बिगड्या बघा बाय.
बिन पडेल हा. फोन बिन सांभाळून ठेवा, पडेल
मरीन लाईनचा शोध लावतात का?
फ्लॅश चांगले नाही.
पडेल.
हा नको नको, ढग आलाय बघ ढग.
आता हे काय ते पाऊस पडला, पहिला पाऊस मरीन ड्राईव्हला. अरे बस ना, तुझी फ्लॅश बंद कर ना.
हा पहिला पाऊस, पहिला पाऊस मरीन, पहिला पाऊस मरीन ड्राईव्हला.
खोल बघ ना किती आहे.
हा
इथे येऊन अनुभवायचं थंड थंड हवा.
वा वा.
Ten minutes later.
पडतोय आणि इकडे बघा यांची मजा चालली इकडे. आणि बघा ललित भाई, पाऊस कसा पाऊस पडतोय, कसा कसा भिजलास की नाही?
हा, एकदम छान वाटतंय.
अरे भाई पाऊस पडतोय पूर्ण. आणि हे बघा कसा पाऊस पडलाय, कसं वाटतंय
तुम्ही पाहू शकता वातावरण मस्त झालंय. पाऊस पडला, मस्त थंड गारगार वाटलंय आणि
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
कसं वाटतंय काय?
अरे तू तू गोल गोल फिर, आम्ही फिरतो करतो. नाही नाही, तुम्ही उभे राहतो.
अरे काय चाललंय डिसिजन बघा काय चाललंय. हे भाई काय वाटतंय, काय वाटतंय पाऊस पडला
मस्त एकदम चांगलं वाटतंय, एकदम फुल छान वाटतंय, वातावरण एकदम थंड झालंय.
कसं वाटतंय पाऊस पडल्यावर?
वास येतोय.
हा तो यांचं डिसिजन झालं, फिक्स झालं.
हा, आम्ही उभे राहतो घेऊन, तू गोल गोल फिर असं.
हा काय होत नाही व्हिडिओ, काय होत नाही व्हिडिओ, काय नाही तुम्हाला चालले.
अरे गाडी
पाऊस गेला थोडा, पाऊस कमी झालाय पाऊस.
हा
आणि रोड पण भिजलाय बघा या साईडला, रोड बी पूर्ण भिजलेला आहे.
Twenty minutes later.
ए वाजले वाजले, चला हे वाजले, हे चला हे चला वाजले वाजले ते एक. चला मग आता ट्रेन पण सुटेल आपली. लास्ट ट्रेन एकची आहे,
किती वाजले?
लास्ट ट्रेन एकची आहे म्हणून जायला का आपल्या लवकर. आता रात्रीचे वाजले एक वाजायला आलाय समथिंग आणि आता आपल्याला एकची गाडी पकडायची आणि जायचं आहे. बघू आता भेटते का ट्रेन आता, नाही तर चुकली तर वाट लागली मग आमची. सो चला म्हणून आलो रिटर्न आणि भिजलो भाई पूर्ण पूर्णपणे भिजलेलं आहे आपण. बघा केसात पूर्ण पाणी झालं आहे आणि तिकडे पाऊस पडला थोडा असा म्हणजे थोडाफार. आणि हे बघा पाठी सर्वजण मंडळी
Few moments later.
पकडलेले. आणि आता बघू शकता आलो आता चर्नी रोडला आणि समोरून येते ट्रेन, चर्चगेट वाटतं येते, ते तुम्हाला दाखवतो हे बघा. आणि आता रात्रीचे वाजले एक वाजायला समथिंग आणि आता गर्दी खूपच कमी असते, तुम्हाला दाखवतो. हे बघा गर्दी. आणि ही आहे चर्चगेट, समोर येणारी चर्चगेट.
Twenty minutes later.
आता ट्रेनमधून उतरलो आणि सर्वजण बघा दमल्यासारखे झाले, सर्व दमलेत, सर्व दमलेत. ललित तर झोपला होता. कसं वाटलं झोप, कसं वाटलं ट्रेन कधी आलं समजलंच नाही ना?
हा, ट्रेनमध्ये एकदम मस्त झोप लागलेली.
सर्व झोपले सर्व, मी जागा होतो, मी मी फक्त जागा होतो
पाऊस पडला ना त्यामुळे, पाऊस पडल्यामुळे वातावरण एकदम थंड झाले.
आता. आणि हा इकडे पाऊस पण पडलाय बघा पूर्ण ना, वळलं वळलं आहे तिकडे,
तुम्ही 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 पाहू शकता की पाऊस पडल्यामुळे वातावरण थंड झाले, थंडगार झाले.
थंडगार वाटते. हा भारी एक नंबर.
तुम्ही पाहू शकता, त्याच्यामुळे आम्हाला झोप आली.
तर मित्रांनो आलो आता घरी आणि आता चाललो आहे घरी. आता स्टेशनवर उतरलो आणि खूप दमल्यासारखं झालं आहे, म्हणजे झोप बीप आले, दमल्यासारखं झालं आहे पूर्ण. आणि कामावरून परत आणि इकडे येणं परत, त्याच्यामुळे दमल्यासारखं झालं आहे. आणि हे बघा सर्वजण सर्वजण झोपले होते ट्रेनमध्ये आणि काय माहिती आलो कधी समजलंच नाही. सो चला मग कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल त्याने सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. बाय.